इंदापूरमध्ये तरुणावर गोळीबार, आरोपी 2 तासात पोलिसांच्या ताब्यात. इंदापूर शहरात सोमवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास आय कॉलेजसमोर एक धक्कादायक घटना घडली. जुन्या वैयक्तिक वादातून धीरज उर्फ सोन्या चोरमले या व्यक्तीने राहुल अशोक चव्हाण या तरुणावर गोळीबार केला, ज्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. गोळीबारात राहुल जखमी झाला असून त्याच्यावर इंदापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर इंदापूर पोलीस तात्काळ सतर्क झाले. अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्या नेतृत्वाखाली दौंड, यवत, वालचंदनगर, सोलापूर ग्रामीण आणि धाराशिव परिसरात नाकाबंदी करण्यात आली. या कारवाईत अवघ्या 2 तासांत आरोपीला वालचंदनगर येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीकडून एक पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, हा गोळीबार जुन्या भांडणातून झाला आहे. आरोपी धीरज उर्फ सोन्या चोरमले शिरसोडी गावचा असून त्याने या वादाचा राग मनात धरून राहुलवर गोळीबार केला. या घटनेने इंदापूर तालुक्यासह आसपासच्या भागात खळबळ निर्माण झाली. घटनेनंतर अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार आणि बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी घटनास्थळी भेट दिली. इंदापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी संपूर्ण प्रकरणाचा तपास वेगाने सुरू केला आहे. पोलिसांनी जखमी राहुलची देखील भेट घेतली असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे आरोपीला पकडण्यात यश आले असून पुढील तपास सुरू आहे.
इंदापूरमध्ये आज संध्याकाळी 7 वाजता एक धक्कादायक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एका युवकावर फायरिंग झाल्याची बातमी मिळालेली होती. सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत. ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता, त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्ह्यामध्ये दौंड, त्याच्यानंतर यवत, उरळी कांचन, वालचंद नगर तसेच सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इसमाने जे फायर केलेले वेपन आहे ते पण ताब्यात घेतलेलं आहे. या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसोळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे. त्या आरोपीला आम्ही 2 तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या अंतर्गत जे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मोहीम राबवलेली आहे, त्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण 12 वेपन जमा केलेले असून आज सकाळीच माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी एकूण 7 वेपनच्या बाबत प्रेस नोट दिलेली होती. त्यासोबतच वालचंदनगरचे 3 आणि माळेगाव येथे 2 असं एकूण 12 वेपन सप्टेंबर महिन्यामध्ये जमा केलेली आहे. धन्यवाद. याच्यातील जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमुले.